I can किती छान वाटतं ऐकायला आणि किती कठीण वाटतं म्हणायला. विशेषतः जेव्हा एखादं काम करायचं असतं ज्याच्याबद्दल आपल्याला अजिबात आत्मविश्वास नसतो. थोडक्यात काय, I can हे शब्द दाखवतात आपला स्वतःवरचा विश्वास. अनेकदा अगदी ह्याच्या उलट म्हणजे I cannot हे म्हणण्यासाठी आपला आत्मविश्वास असा उचंबळून निघत असतो, उतू जात असतो. याचाच अर्थ की जेव्हा आपल्याला I cannot म्हणायचं असतं त्यावेळेला जबाबदारी टाळण्याच्या आपल्या कर्तृत्वावर आपला पूर्ण विश्वास आहे असं आपण दाखवतो. पण तेच I can म्हणून जबाबदारी घेण्याकरता आपल्या खांद्यांना तसदी देण्याची आपल्याला अजिबात इच्छा नसते. कारण काय, तर ती जबाबदारी, आपली जबाबदारी सुद्धा फॉर that matter, दुसऱ्या कोणीतरी घ्यावी अशीच आपली नेहमी इच्छा असते. आणि जेव्हा दुसरा जबाबदारी घेतो तेव्हा टाळ्या वाजवण्यासाठी आपले हात नेहमीच तयार असतात. पण तेच हात जबाबदारी उचलण्यासाठी करायला लागणाऱ्या कुठच्याही कामासाठी मात्र कधीच तयार नसतात. जरा विचार व्हायला हवा नाही का याच्यावर?